इलेक्शन वगैरे येणार आहे तेव्हा म्हणजे परिणाम आपल्याला बैलगाडा क्षेत्रावर दिसू शकतो, म्हणजे संचारबंदीच्या टायमाला आपल्याला बैलगाडा क्षेत्र बंद वगैरे असं काय प्रकार?
हम्म. तर सोन्याने अख्ख्या महाराष्ट्रभर नसतं तर भारतामध्ये आज अ, सोनारपाड्याचं नाव लौकिक केलेलं आहे आणि सोन्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आज वरदान बैल आमचा सोनारपाड्याचं नाव सारखे बाउंड्री बॉर्डरवर रक्षण करून आपलं संरक्षण करतात.
बरोबर.
त्या लोकांच्या मनामध्ये सोन्या बैलाची दहशत निर्माण आहे आणि त्यांचा आदर आहे. त्या गोष्टी बैलाच्या इकडे आकर्षित होऊन आमचे काही अ, गावामधील काही अ, थोडेफार विरोधक होते, ते पण आमच्या पर्यंत जवळीक झालेले आहेत.
बरोबर. हम्म. बाजूने आहेत. हम्म.
नंतर आम्हाला असं वाटतं की वरदान नक्कीच नाव पुढे चालू ठेवणार. आणि सोने तर सोनारपाड्याचा नसून तो महाराष्ट्राचा, पूर्ण देशाचा बादशाह आहे. म्हणून मी एकच सांगेल की सोन्याची पारख ही सोनाराला असते, भंगारवाल्यांना नाही. तर वरदानने ते दाखवून दिलं आज.
जर सोन्या गोट्यात नसला ना, ती बैल सुद्धा आम्ही त्या जागेवर बांधत नाही सोन्याच्या.
हम्म.
आणि वरदानचा भाग्य समजायचा की सोन्याच्या जागेवर त्याला बांधलाय.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, रुपेश भांडे.
दादा काय बोलताय, आज वरदान आदत वयामध्ये अं, एवढं सगळं नाव करतोय तुमचं?
वरदान तर आल्यापासून तो नावच करतोय. तो जेव्हा आम्ही त्याची खरेदी केली ना तेव्हापासूनच चर्चा चालू झालेली त्याची.
हा. हम्म. आणि <clears throat> दादा म्हणजे बऱ्याचशा बैलांना म्हणजे सेट व्हायला थोडंसं वेळ लागतं, वरदान आल्या आल्या अं, एवढं पळवतोय आणि तुमचं नाव करतोय, काय बोलताय?
सेट व्हायला तो खूप टाइम लागतो आणि बैल किती आपण मागाचा घेतला तरी त्याला पैरे देणारे पण खूप विचार करतात.
हम्म.
परंतु आता देवाच्या कृपेने आमचं सगळं व्यवस्थित चाललंय.
आणि महबूब बद्दल काय बोलाल, कारण का तेवढीच साथ आपली.
महबूब तर टॉपचंच आहे आणि महबूबवाल्यांनी पण खूप मोठं मन करून आम्हाला आदत बैलाला पैरा दिला, त्यांचाही आभार व्यक्त करतो.
आणि दादा नेहमी बघतो महबूबची आणि आपल्या वरदानची गाडी एकदम जुलूम पलते.
महबूब आणि वरदान ही आहे, ही जोडी अशी पळते की अपराजित जोडी आहे.
हम्म.
अजूनपर्यंत तिला हार पत्करली नाही तिने.
आणि आज आजच्या शर्यतीबद्दल काय बोलाल, काय चाललं होतं मनामध्ये जेव्हा शर्यत जमली?
आजची शर्यत नक्कीच एकदम काटाकीर लढत होती आणि सगळीच लोकांना तर मथुर खूप म्हणजे मथुरचं नाव खूपच आहे आणि सगळे मथुरकडूनच असतात.
हम्म.
परंतु कुठेतरी लोकांना अपेक्षा होती की वरदान काहीतरी करून दाखवेल आणि आम्हाला तर नक्कीच वाटत होतं की गुलाल आमचाच आहे.
आणि अं, विजय नानांबद्दल काय बोलताय, कारण का संपूर्ण नियोजनाचा बादशाह बोलला तर अं, विजय नाना.
नक्कीच नाना सगळ्यांना म्हणजे सहकार्य करतात. आता सगळे नाना वरिष्ठ आहेत आमच्यामध्ये, सगळ्यांमध्ये सगळ्यांना सहकार्य करत असतात आणि आम्हाला सल्ले देत असतात, हे असं करा ते तसं करा.
हम्म.
तर नक्कीच त्यांची साथ चांगली असते आम्हाला.
आणि त्यांच्या नियोजनाखाली अं, सोन्याच्या पावलावरती पाऊल ठेवून वरदान पण नाव करतोय.
नक्की सोन्यानंतर आम्हाला असं वाटतं की वरदान नक्कीच नाव पुढे चालू ठेवणार. आणि सोने तर सोनारपाड्याचा नसून तो महाराष्ट्राचा, पूर्ण देशाचा बादशाह आहे.
शंभर टक्के. दादा आज अं, आनंद गगनात मावेनासा झाला असेल, घरच्यांच्या प्रतिक्रिया कशा होत्या? कारण का मला तरी वाटतं घरच्यांच्या टीव्ही समोरून किंवा फोन समोरून हालत नसतील जेमतेम दोन तास जेव्हापासून अं, शर्यत जमली असेल तेव्हापासून.
आम्हाला कंटिन्यू फोन येत, मी अक्षरशः फोन समोरून दिसतोय तरी मी कट करत होतो, कारण की तिथे गडबड एवढी चालू होती, क्राऊड एवढा होता की आम्हाला कोणती गोष्ट समजत नव्हती.
हम्म.
वरदानबद्दल एकच मला गोष्ट बोलायची आहे. खूप लोकांनी नावं ठेवली. आम्ही बैल घेतला ना तरी खूप लोक येऊन गेले की दादानी घेताना घाई केली आणि चुकीची डिसिजन घेतलंय, परंतु वरदानने असं करून दाखवलंय ना की बोलणाऱ्यांची तोंड बंद करून ठेवले आहेत.
हम्म.
म्हणून मी एकच सांगेल की सोन्याची पारख ही सोनाराला असते, भंगारवाल्यांना नाही. तर वरदानने ते दाखवून दिलं आज.
धन्यवाद दादा, thank you. कधीपासून नाद लागले आपल्याला? नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव चिराग ठाकूर.
अ, कुठले आहेत आपण?
मी सोनार पडतो.
सोनारपाडचाच आहे. आणि <clears throat> म्हणजे कधीपासून नाद आहे दादा तुम्हाला बैलगाडीचा?
नाद मला तर आता यो वरदान घेतल्यापासूनच लागलाय.
ओके. आणि
मी तर असं कुठे जास्त जात नसतो शर्त्यांना. याला पण आधी बोलायचो की काय शर्त्या बिर्त्यांना जातो हे ते वगैरे असं, पण आता सध्या तो वरदानच्या शर्ती असतात तर मी त्याची कुठली शर्यत सोडत नाही.
दादा काय बोलताय मित्रांबद्दल? मित्र आज तुमच्या सोबत आहेत. अ, मला तरी वाटतं अ, खूप अगोदरपासून मैत्री असावी. जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर देत होता मागून थ- थ- त्यांच्या चेहऱ्यावरती येऊन हसू दिसत होतं. काय बोलताय?
नक्कीच त्यांची साथ, मित्रांची साथ तर खूप असते आम्हाला. आणि जेव्हा म्हणजे तो आम आमचं आधी असं असतं की त्याला शर्यत क्षेत्रात जास्त नाद नाही, त्याला क्रिकेटचा खूप नाद आहे.
हम्म.
तो क्रिकेटचा सोनारपाड्याचा बेस्ट बॉलर म्हणून त्याला ओळखलं जायचं, परंतु त्याचा हात इंजर्ड झाल्यामुळे तो सध्या क्रिकेट खेळत नाही.
हम्म.
पण त्या तो मला बोलायचा की अरे काय शर्यतीनं जातो हे असं वगैरे जाऊ नको. तर आता वरदान घेतल्यापासून तो पहिले सगळ्यात आधी गोठ्यावर येणार तो असतो आणि वरदानची कुठलीच शर्यत तो मिस करत नाही.
<laughs> दादा आज खूप सारा प्रतिसाद भेटला असेल तुम्हाला अड्ड्यावरती आणि घरी पण.
नक्कीच अड्ड्यावरती तर सगळी पब्लिक म्हणजे ती आपण कर्जत भागातून वरदान घेतल्यामुळे त्यांच्या लोकांना तर खूपच म्हणजे गर्व पण वाटत होता आणि त्यांना अपेक्षा पण होती की वरदान काहीतरी करून दाखवेल. आणि वरदानचा पळ आप इकडे आपल्या कल्याण डोंबिवलीपेक्षा कर्जत भागामध्ये त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
हम्म. आणि दादा ड्रायव्हर बद्दल काय बोलाल? मी दादांना पण मगाशी विचारणार होतो, पण अ, तुमच्याकडून ऐकायला आवडेल की ड्रायव्हर बद्दल काय बोलाल, कारण का ऐन टायमावर जी सुतावरती गाडी मारली ना, अप्रतिम.
ड्रायव्हरचं सांगू तेवढं कौतुक कमी आहे. आता सध्या आमचे जुने ड्रायव्हर बोलले तर ज्ञानीमामा नांदिवली आणि प्रवीण ड्रायव्हर टेंबरी, त्यांच्या हाताला इंजर्ड झाल्यामुळे ते आज दोन गाड्या दोन वेळा काळू ड्रायव्हर यांनी हाकलले.
हम्म. हम्म. आणि काय बोलताय, म्हणजे जेव्हा निकाल पेंडिंगला होता काय चाललेलं होतं मी मनामध्ये?
पेंडिंगला तर तसं तर मी तर पुढेच होतो, आम्हाला माहिती होतं गाडी खुल्ली लागली आहे, परंतु मोठी गाडी असल्यामुळे ते त्यांनी पेंडिंग ठेवलेलं, कारण की जास्त नंतर प्रॉब्लेम नको यार, कारण की डिसिजन एकदा दिल्यावरती कोणीही मागे हटायला तयार नसतो, म्हणून त्यांनी पेंडिंग ठेवलं आणि विचार करून डिसिजन दिला.
हम्म. हम्म. आणि आता आपली अ, म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये सोन्याचे दिवस येत चालले, काय बोलताय कमिटीबद्दल?
बैलगाडी क्षेत्र ॲक्च्युली दोन हजार सहा पासून शर्यत क्षेत्र बंद होता आणि बैलगाडा बंदी उठल्यानंतर आता दोन वर्षा आधीपासून बंदी उठल्यानंतर खूप आनंद आणि जल्लोष पाहायला मिळतोय आणि खूप बैलगाडा क्षेत्र खूप क्रेज वाढली आहे.
हम्म. हम्म.
दादा, आज सोनारपाड्याला एवढी चांगली लक्ष्मी लाभलेली आहे, म्हणजे तुम्हाला सोन्यासारखी माणसं लाभलेली आहेत, पन्नास पन्नास दावणीला सोन्यासारखी लोक आहेत, आणखी बैल पण लाभलेली आहेत. काय बोलताय सोनारपाड्याबद्दल?
सोनारपाड्याची लोक तर रॉयल आहेत, परंतु बैलांनी असं करून दाखवलं ना तर रॉयल माणसांसमोर, रॉयल माणसं त्यांच्या समोर काहीच नाही आहेत.
बरोबर.
परंतु बैलांनी एवढं नाव केलं ना, जिथे सोनारपाडा नाव येतो ना तिथे सोन्याचा वरदानचं नाव नक्कीच उल्लेखला जातो.
नक्कीच. अजून दादा वरदानच्या पुढे खूप काल पडलेला आहे, काय अपेक्षा असणार आहेत?
वरदानकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत, परंतु वरदानने आता दोन महिन्यामध्ये एवढं करून दाखवलं की त्याचं उपकार आम्ही आयुष्यभर फेडू शकत नाही.
हम्म. आणि म्हणजे खूप लोक बोलायची की एवढ्या पैशाचा बैल घेतलाय, काय वाटतंय?
नक्कीच खूप लोकांनी नावं ठेवली, आम्हाला घरी येऊन सांगत होते की दादांनी घेताना खूप घाई केली, डिसिजन चुकलाय, न वासरू नव्हता घ्यायला पाहिजे क- किंवा खूप विषय झाले.
हम्म. हम्म.
परंतु आम्ही आम्ही पण काही गोष्टींसाठी नाराज झालेलो आणि पहिली गाडी आमची अशी झाली की आम्हाला जी जीत तर आम्ही नक्कीच घेतली, परंतु आम्ही पण नाराज होतो कुठेतरी वासरू आमचा कमी पडताना असं वाटलेला, परंतु काही कारणं होती, आमचेच नियोजन चुकीचे होते.
हम्म. हा, आणि दादा नवीन दावणीला आल्याच्या नंतर बैल थोडासा नाराज असतो, ते देखील कारण असू शकतं.
नवीन दावणीला आल्यानंतर कोणताही बैल नाराज असतो, परंतु दोन दिवसानंतर वासराने असं आवा- वासराला एवढं प्रेम भेटलं की त्यांनी कोण त्याला कशाची कमी भासू दिली नाही आम्ही.
हम्म. दादा खूप सारे शुभेच्छा असणार आहेत तुम्हाला आणि वरदानला देखील. नक्कीच असं सोनारपाड्याचं नाव सोन्यासारखं नाव आपला नेहमीच आकाशात नेत राहील,
नक्कीच त्याच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि त्याने आत दोन महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र हलवून ठेवलेला आहे, तर त्याच्यानंतर पुढे तर खूप त्याचं फ्युचर खूप उजेडात असणार.
ब्राईट असणार आहे शंभर टक्के. धन्यवाद दादा. मित्रांनो, समोरच आहेत अ, सोनारपाड्याचे सरपंच म्हणजेच मुकेश दादा, अ, ज्यांनी संपूर्ण सोनारपाड्याला चमकवण्याचं काम केलेलं आहे. नमस्कार दादा, अ, काय नाव आपलं?
नमस्कार. मुकेश वसंत पाटील, माजी सरपंच सोनारपाडा.
दादा, काय बोलताय, तुमच्या आज अ, म्हणजे गावामध्ये लक्ष्मी आलेली आहे, सोनारपाड्याचं नाव अखंड महाराष्ट्रात नव्हे तर अ, भारत देशामध्ये होत आहे. काय बोलताय वरदानबद्दल आणि सोन्याबद्दल?
आज खरोखर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वरदान आणि सोन्याचं नाव मोठ्या याचे डोळ्याने घेतला जातोय.
हम्म.
सोन्यानंतर आमचा आज सोन्याचं वय जरी झाला असला तरी सोन्याने अख्ख्या महाराष्ट्रभर नसलं भारतामध्ये आज सोनारपाड्याचं नाव लौकिक केलेलं आहे आणि सोन्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आज वरदान बैल आमचा सोनारपाड्याचं नाव आणि परेश शेठ भंडारी, Jayesh पाटील यांचं नाव मोठ्या डौलाने या महाराष्ट्रामध्ये असं बैलगाडा शर्यतीमध्ये मोठ्या डौलाने फडकेल ही आम्ही आप यांच्याकडे अपेक्षा करतो.
हम्म. हम्म. दादा, या संपूर्ण राजकीय क्षेत्रामध्ये तुम्हाला पण कुठे ना कुठेतरी म्हणजे अ, सोन्याचं नाव किंवा सोनारपाड्याचं नाव ऐकायला भेटत असेल, कसं वाटतं जेव्हा एखादा म्हणजे अ, मोठा व्यक्ती अ, आपल्या बैलाबद्दल बोलतो किंवा आपल्या गावाबद्दल बोलतो?
खरोखर सांगायचं म्हणजे अभिमानाची गोष्ट, तुम्ही एकदम महत्त्वाचा प्रश्न विचारला.
हम्म.
जेव्हा आम्ही कुठेही फिरतो ना, म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये बोला, धार्मिक क्षेत्रामध्ये बोला, पंढरपूरची कमसे कम वारीची यात्रा असो, तिकडे आम्ही गेलो ना, कुठेतरी विश्रामासाठी बसलो आम्ही एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या कुठल्या ओढामध्ये, तर ओळख निघतो तेव्हा एखाद्या वारकरी किंवा शेतकरी बांधवाची, तेव्हा विचारलं जातं तुम्ही कुठून आलात, तर आम्ही सांगितलं आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये आलो.
हम्म.
तर मग मग तेव्हा गर्वाने विचारतात तुम्ही हा तुमच्या डोंबिवलीमध्ये सोन्या बैल, सोन्या बैल तेव्हा सांगतात, आम्ही आम्ही गर्वाने सांगतो आमचाच बैल तो, जयेश शेठ आमचे छोटे बंधू.
हा <laughs> बरोबर.
आणि तेव्हा मग काय तो पाहून विचार होतो आणि काय तो आमचा मान सन्मान होतो ना, तो आमचा आम्हाला तेव्हा आवरेनासा होतो.
हा
आणि त्याच पावलावर आज पाऊल ठेवून जयेश शेठ परेश शेठ यांचा बैल आज आज आमचा मान नक्कीच उंच उंचवणार आहे.
बरोबर. उंचावर उंचावणार आहे. दादा अ, म्हणजे आता बघा तुम्ही अ, खूप म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये पुढे आहात, आज सरपंच आहात आणि खूप वर्षापासून तुम्ही इकडे संपूर्ण गावाचं काम करतात.
हम्म हम्म हम्म
अ, जेव्हा म्हणजे अ, सोन्याला बघायला ना घाटावरती बोलवा किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढी फॅन बेस आहे, म्हणजे कसं वाटतं एखाद्या नेत्याला जेवढं विचारत नाही ना तेवढं आपल्या बैलाला विचारताय, म्हणजे या महादेवाच्या नंदीला एवढा मान दिला जातो, काय बोलताय?
आम्ही मागच्या दोन हजार अठराच्या अमरनाथ यात्रेला गेलो होतो.
हम्म.
अमरनाथ यात्रेमध्ये जेव्हा आपण अमरनाथ यात्रेच्या जेव्हा पायथ्याशी जातो आणि डोंगराची जेव्हा ते दर्शनाची जेव्हा सफर चालू करतो ना, तेव्हा तिथे आर्मी, मिलिटरी, एअरफोर्सचे अधिकारी तिथे असतात, कर्मचारी असतात.
हम्म. हम्म.
तेव्हा काही लोक अधिकाऱ्यांची ओळख होतोय आणि तेव्हा ते विचारतात तुम्ही कुठून आलात, कसं आलात ना, तर आम्ही सांगितलं ना मुंबईमधून.
बरोबर.
मुंबईमधून कुठून, तर कल्याण सांगितलं ना, तर गर्वाने सांगतात सोन्या बैल तुमचाच का, सोन्या बैल ओळखता? हा बरोबर. आम्ही सांगितलं आमचा, तर बापरे काय सांगायची ती परिस्थिती तिथली वेगळीच होतो.
<laughs> हा.
आणि विचार करा तुम्ही आज आज या देशाचे रक्षक जे सीमेवर आपलं देशाचं रक्षण करून चीन पाकिस्तान सारखे बाउंड्री बॉर्डरवर रक्षण करून आपलं संरक्षण करतात, त्या लोकांच्या मनामध्ये सोन्या बैलाची दहशत निर्माण आहे आणि त्यांचा आदर आहे.
हम्म. बरोबर.
त्या गोष्टीचा मोठा आज तेव्हा आम्ही सांगतो आमचा सोन्या बैल ना, तेव्हा आमची वेगळीच इमेज तिथे तयार होतो.
बरोबर, प्रेम आहे संपूर्ण. दादा कसं वाटतं म्हणजे एखाद्या वेळेस जेव्हा आपोआप असा विषय निघतो सोन्याचा आणि म्हणजे सोनारपाड्याचं नाव निघला की तिथे सोन्या आलाच आणि आज त्याच्या पावलावर पाऊल ठेवून वरदानचं पण निघणार आहे.
हम्म. हा ना.
खरं तर परेश दादा यांना वरदान लाभलेलं आहे, म्हणजे आदत वय दादा खूप कमी वयामध्ये अं, खूप कामगिरी केली आहे, म्हणजे या दोन महि दोन महिन्यामध्ये.
आता बघा आपण बोलतात ना वाघ किती म्हातारा झाला तर पेंडा खात नाही, अशी गोष्ट आहे ना.
अं, हम्म.
सोन्या किती जर म्हातारा झाला ना तो मैदान सोडत नाही, पण त्याच्या पावलावर पाऊल सोडून आज वरदान आम्हाला भेटले आहे, सोन्याच्या रूपाने भेटलेलं आहे.
हम्म.
आणि सोनारपाड्याचं नाव लौकिक करण्यासाठी वरदानच आम्हाला पुढे घेऊन जाऊन आमची एक वेगळी वलक निर्माण करणार आहे.
बरोबर. आपण नेहमी बघतो की सोन्या वि- विजयानंतर किंवा कुठे न्यायच्या अगोदर म्हणजे गावदेवीला अ, दर्शनाला वगैरे नेतात. काय सांगाल गावदेवीबद्दल? कारण का ना अ, संपूर्ण या सोनारपाड्या गावाचा म्हणजे गावदेवीवर आपला खूप विश्वास आहे आणि आपल्या अ, देवीच्या नावाने पण गाडी पलतं.
तर गावदेवी जर तुम्ही तुमच्या मनाने विचारलेले आहेत, मी गावदेवीचा एक भक्त आहे.
हम्म. बरोबर.
गावदेवीच्या जीर्णोद्धार मंदिरासाठी आम्ही भरपूर योगदान केलेलं आहे. अं, सोन्याबैलाचे मालक अं, Jayesh शेठ पाटील यांचे वडील केशवशेठ पाटील आमचे असतील, शरद शेठ पाटील असतील, आमच्या गावातील सर्व कमिटी असतील, परेश शेठ पाटील यांनी ॲक्च्युली ते अं, डावरी विभागामध्ये येत असतात, पण गावदेवी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या मंदिरासाठी परेश शेठ अं, भंडारी यांनी आम्हाला नेहमीच योगदान दिलेलं आहे का तुम्ही मंदिराचं काम हातात घ्या.
हम्म.
आणि आम्ही खरोखर अं, गावदेवीचं मंदिराचं काम हातात घेतला ना, तेव्हा परेश शेठ भंडारी असतील, इतर सर्व सहकारी असतील, आम्ही अं, एका वर्षामध्ये गावदेवी मंदिराचं काम पूर्ण केलं. आणि गावदेवीचं जेव्हापासून आम्हाला वरदान लागले ना, आज पण आम्हाला कधी कुठे कुठलीही गोष्टीची राजकीय क्षेत्रात असो का धार्मिक असो किंवा या बैलगाडा क्षेत्रात असो, आम्हाला कधीही अपयश आलं नाही आणि येणारही नाही.
हा. बरोबर. आज दादा बघायला गेले ना तर ब- म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये मी सांगतो खूप म्हणजे असे लोक म्हणजे आपल्या विरोधात असतात, पण आपला सोन्या आहे की म्हणजे बघता क्षणी सगळी जण त्याच्या प्रेमात पडतात. काय बोलताय देखण्या रूपाबद्दल त्याच्या?
अ, त्यांचा रुबाबच वेगळा अलग आहे.
हा.
त्यांच्या रुबाबामध्ये अ, धार्मिक, राजकीय आणि एक अ, युवा पिढीचा अ, रुबाब आहे त्यांच्यामध्ये.
हम्म.
म्हणून सोन्या बैलाच्या इकडे आकर्षित होऊन आमचे काही अ, गावामधील काही अ, थोडेफार विरोधक होते, ते पण आमच्या पर्यंत जवळीक झालेले आहेत.
हम्म. बाजूने आहेत. हम्म.
अ, ते कारण ॲक्च्युली आमच्या गावदेवी देवे देवेचं वरदानच म्हणून आणि आमचं एक अ, कार्याची एक अ, वाटचाल म्हणून आमच्याकडं युवा पिढी आमच्याकडे आलेली आहे आणि ती येतच राहील.
हम्म. बरोबर.
कारण का युवा पिढीला सत्तेचा, आज युवा पिढी आहे ना, आज पूर्ण सत्तेच्या बाजूने चाललेली आहे आणि त्यांना माहीत आहे का अ, आज अ, सोनारपाड्याचा विकास किंवा इतर अ, आपला त्यांचा शौकिंग क्रिकेट असेल, त्यांचा बैलगाडा शर्यत असेल किंवा त्यांचा इतर काही गोष्टी असतील धार्मिक, त्या या अ, सत्तेपासून पार पाडणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
म्हणून त्याच युवा पिढी पूर्ण सत्तेच्या बाजूने येत आहे.
बरोबर दादा, आज तुम्हाला राजकीय क्षेत्रापासून बैलगाड्याची पण आवड आहे, पण बरीचशी अशी लोक आहेत ज्यांना बैलगाडा आवडत नाही. काय सांगाल अशा लोकांना? कारण का आज बघायला गेलं ना तर या बैलांच्या मुळे किंवा तुमच्या मुळेच तुमच्या सोनारपाड्याचं नाव उंचावत आहे. काय बोलताय?
अ, आज ॲक्च्युली परिस्थिती काय झाली माहिती आहे का, अ, बैलगाडा शर्यत हा युवा पिढी आणि इतर ओल्ड पिढी यांच्यासाठी अतिमहत्त्वाचा होता.
हम्म.
आता युवा पिढीने त्या गोष्टीला जवळ केलेलं आहे आणि आज क्रिकेटप्रेमी पण यामध्ये ओढले गेलेले आहेत.
हा. हम्म.
अ, युवा पिढी काय करतो, आज युवा पिढी क्रिकेट आणि बैलगाडा शर्यतीला जास्त महत्त्व देत आहे. पण युवा पिढीला माझी एवढीच विनंती आहे की तुम्हाला जर खरोखर ओल्ड पिढी, ओल्ड लोकांचा जर आशीर्वाद आणि सहकार्य असो हवा असेल तर त्यांनी नक्कीच सामाजिक कार्यासाठी आणि इतर सार्वजनिक कामासाठी वेळ द्यावा.
बरोबर. हम्म.
तर आम्ही सारखी ओल्ड माणसं तुम्ही त्यांच्या युवा पिढीचे नक्कीच मागे राहू. कारण का आज युवा पिढी जर सामाजिक आणि धार्मिक कार्यापासून दूर झाली तर इतर कार्य होऊ शकत नाही.
हम्म. बरोबर.
आणि युवा पिढीला जे हवं आहे आज क्रिकेट आणि बैलगाडा शर्यत किंवा झुंज हा प्रकार, तर आम्ही त्यांना नक्कीच सपोर्ट करू. पण त्यांनी नक्कीच आम्हाला धार्मिक कार्य आणि सामाजिक कार्यासाठी मदत करावी. आम्ही युवा पिढीच्या हमेशा मागे राहू. त्यांच्या त्यांच्या काही इच्छा असतील, त्यांच्यासाठी काय आर्थिक इतर गोष्टी असतील, त्यांना आम्ही नेहमीच मदत करू.
हम्म. दादा कधीपासून नाद आहे तुम्हाला?
ॲक्च्युली सांगायचं बोललं ना, मी बैलगाडा शर्यतीचे पूर्णपणे विरोध होतो, पण आमचे आमचं कुटुंबच केशव काका माझे वडील काका वडील काका आणि असल्याने कारणाने माझे चेतन जयेश पाटील, धरम पाटील असतील, परेश भंडारी असतील, हे माझे बंधू, यांना जो वेळ आहे ना, आता हे सोन्याचा जसा क्रेज झाला आणि सोन्याच्या क्रेजमुळे आमचं सोनारपाड्याचं नाव झालं आणि सोन्याच्या सोनारपाड्याच्या नावामुळे आमचंही नाव झालं.
हम्म. हा.
तेव्हापासून आम्हाला एक चार पाच वर्षामध्ये एवढा बैलगाडा शर्यतीचा वेळ लागला ना, तर आम्हाला सांगूच नका. कारण का आज सोन्याची मुलं आमची ओळख होत आहे ना काही ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म.
आमची या पंचक्रोशी ओळख आहे, पण आज महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या पलीकडे भारता भारताच्या इतर कोपऱ्यामध्ये आमची ओळख झाली सोन्यामुळे झाली.
बरोबर. हम्म.
मग आम्ही का ना त्याचा गर्व करावा, करायलाच पाहिजे, आम्हाला अभिमान आहे.
बरोबर बरोबर. दादा शेवटचा प्रश्न, अ, हा प्रश्न असणार आहे म्हणजे अ, राजकीय क्षेत्र आणि बैलगाडा क्षेत्र याच्यामध्ये समजा एखादा आता इलेक्शन वगैरे येणार आहे तेव्हा म्हणजे परिणाम आपल्याला बैलगाडा क्षेत्रावर दिसू शकतो, म्हणजे संचारबंदीच्या टायमाला आपल्याला बैलगाडा क्षेत्र बंद वगैरे असं काय प्रकार?
नाही, आता ते शक्य नाही आता, कारण का राजकीय हा वेगळा विषय झालेला आहे.
हम्म.
कारण का आता जे लोकांना पाहिजे ते राजकीय लोक करतात.
बरोबर.
कारण का युवा पिढी आहे तिकडंच राजकारण चालणार आहे आणि बऱ्यापैकी लोक सांगतात त्याप्रमाणे राजकारण करा करावं लागणार आहेत.
हम्म, हम्म.
का हा एक शेतकऱ्याचा छंद आहे.
बरोबर.
शेतकऱ्यांचा छंद म्हणजे सर्व काही गोष्टी करून शेतकरी आपला हा छंद एक आपल्या मनाला शांती किंवा आपल्या कुटुंबाला शांती मिळावं म्हणून आपण हा बैलगाडा शर्यत करत असतो. सर्व गोष्टी काही आर्थिक व्यवहारासाठी किंवा धार्मिक स्वतःच्या स्वार्थासाठी करत नसतात.
बरोबर.
हा एक छंद आहे शेतकऱ्याचा, परंप पारंपरिक छंद आहे. हा छंद पार पाडण्यासाठी लोक त्यासाठी पूर्णपणे योगदान करत असतात.
दादा खूप सारे शुभेच्छा असतील. अ, नक्कीच आम्ही तुम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये खूप वरपर्यंत जाताना बघू. जसं आपल्या सोन्याने नाव केलं ना तसंच तुमचं नाव असंच वरती जावं, आणखीन वरती जाईल हीच अपेक्षा करतो. धन्यवाद दादा.
बस, धन्यवाद.
मित्रांनो, गावदेवीच्या आशीर्वादानंतर आता सोन्या आणि आपला वरदान, नक्कीच गावदेवीचं वरदान आपल्याला लाभलेलं आहे.
आणि सोन्याच्या जागेवर उभा कोणता पण भाग्य नसतं.
मित्रांनो नक्कीच आज आपल्याला बघतोय सोन्या म-, मधल्या, अ, मधल्या जागेमध्ये अ, सोन्या आपल्याला नेहमी स-, त्या साईडला दिसतं. प्रत्येक बैलाच्या नशिबात नसतं की सोन्याची जागा घेणं. आज पहिल्यांदाच आपल्याला बघायला भेटतं वरदान सोन्याच्या जागेवर आलेलं आहे आणि नक्कीच वरदानचं भाग्य आहे की त्याला सोन्याची जागा भेटली.
त्याचा भाग्य आहे ते.
अ, नक्कीच सर्वांनी आता सोन्याला जसं मनामध्ये ठेवलंय तसंच आपल्या वरदानला देखील ठेवतील आणि खूप सारी सोन्यासारखी माणसं भेटली आपल्याला आज आणि नक्कीच खूप सारा आनंद आपल्याला बघायला भेटतो सोनारपाडा गाव.
मी सांग.
संकेता, काय बोलशील? कारण का आज अ, नेहमी आपल्याला सोन्यात त्या कोपऱ्याला बघायला भेटतं आणि आज सोन्याच्या जागेवरती वरदान म्हणजे काय? आ, कारण का मी कधी पण बघितलेल्या घरची आपली बैल आहेत ना, ते ती कधीच नसतात त्या कोपऱ्याला.
पहिल्यांदा तर परेश दादाला अभिनंदन देतो आणि संपूर्ण सोन्या फॅन क्लब असतील पन्नास पन्नास ग्रुप. आणि तू प्रश्न विचारला की सोन्या तिथे असतो, आज इथे का?
हम्म.
तर आज सोन्याचं नाव वरदानने ठेवला. जे बोलत होते ना त्यांना, त्यांच्यासाठी सोन वरदानने करून दाखवला. आणि राहिला प्रश्न तिथे, आमची स्वतःची बैल आहेत, म्हणजे वरदान झाला, सॉरी बावऱ्या झाला, जोकर, जॉन्ट्या, आम्ही ती बैल जर सोन्या गोट्यात नसला ना ती बैल सुद्धा आम्ही त्या जागेवर बांधत नाही सोन्याच्या.
हम्म.
आणि वरदानचा भाग्य समजायचा की सोन्याच्या जागेवर त्याला बांधलाय.
आणि नक्कीच आज सोनारपाड्याचं नाव एवढं उंचावर होतंय, काय बोलशील?
सोनारपाड्याचं नाव पहिल्यापासून वरच आहे.
हम्म.
आणि ज्यांना वाटत होता की सोन्या आता काहीच नाही करणार, भले आम्ही सोन्याला बांधून ठेवलाय, कारण की सोन्याच्या पायाला इंजुरी आहे आणि सोन्या वयानं पण म्हातारा झालाय आणि त्याच्याच खालोखाल वरदान पण पळतोय आणि वरदानने सुद्धा नाव ठेवलंय सोनारपाड्याचं आणि याच्या पुढे ठेवणार.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला आणि संपूर्ण अ, सोनारपाड्याच्या लोकांना आणि वरदान आणि तसेच सोन्याला देखील. Thank thank you.
धन्यवाद.